पैशांचा पाऊस तर होऊ दे, पण मतांचा वर्षाव मात्र आपल्यावर होणार आहे हे विसरू नका सगळ्यांनी.
जय भारत, मी ऐश्वर्या, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज प्रचारासाठी शेवटचे तास राहिलेले आहेत, तर काय सांगाल या संदर्भाबद्दल?
आता प्रचाराची शेवटची एक फेरी म्हणायला येईल, फेरी चालू आहे आणि तुम्ही बघताय की सगळेच उमेदवार आपापल्या परीने खूप लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत. पण आता माझे सगळे कार्यकर्ते तर मला सांगतात की ताई आज पैशांचा पाऊस सुरू आहे, तर मी म्हणलं की असू दे, पैशांचा पाऊस तर होऊ दे, पण मतांचा वर्षाव मात्र आपल्यावर होणार आहे हे विसरू नका सगळ्यांनी. तर ते आहे एक. आणि काल आमच्या रॅलीसाठी आम्ही 10 दिवस आधी परवानगी घेतली होती निवडणूक आयोगाकडनं, पण काल आम्हाला प्रचारात सगळीकडे हे दिसलं की प्रत्येक ठिकाणी माधुरीताई मिसाळांसारख्या मोठ्या धनाढ्य व्यक्तींचे रॅली, म्हणजे रॅली तर नाही होती त्यांची, फक्त त्यांच्या स्वागतासाठी प्रत्येक चौकात जे JCB उभारले होते आणि करोडोची फुलं जी उधळण तिथे सुरू होती आणि आमच्या रॅलीला खूप अडथळा झाला. पण आम्ही फार साधी माणसं आहोत, आम्हाला त्यांना खरंच फार धन्यवाद द्यावासा वाटतो की तुम्ही एवढं सगळं नियोजन करता, पण गरिबांना त्याचा फार त्रास झाला की आमच्या रॅलीला वळवून त्यांनी पाठवलं. पण आमचे कार्यकर्ते बिचारे फार साधे होते, त्यांनी सामंजस्यपणे मला वाटतं पद्मावतीचा भाग येतो जिथं की जगतापांचं ऑफिस आहे, त्या एरियामध्ये तुम्ही कालचे कॅमेरे बघा, तुम्हाला कळेल काय अवस्था होती. आणि कालचं शूटिंग अवश्य कॅमेरामननी कुणीही दाखवावं जिथं त्यांचं व्हिडिओ शूट चालू होतं. आम्हाला जायलाही रस्ता नव्हता, चारी बाजूनी कार्यकर्ते थांबले होते, उत्स्फूर्तपणे थांबले होते, आनंद आहे. पण हे सगळे पाकिटातले कार्यकर्ते होते आणि तुम्ही एवढी फुलांची उधळण करताना एका रॅलीला जायला निवडणूक अधिकारी तुम्ही आम्हाला सांगता तुमचा हा हा मार्ग आहे, मग त्या मार्गात अडथळे का? 3 वेळा आमचे फॉर्म बदलले गेले. त्या फॉर्म बदलताना असं सांगितलं गेलं की एका म्हणजे बाबा अनिता कदमांची रॅली आहे, तुम्हाला ह्या दिवशी ही रॅली नाही मिळणार, आबा बागुलांची रॅली आहे, तुम्हाला हा मार्ग बदलायला लागेल. आणि 2 वेळा तर माझे अर्जही कॅन्सल केले, 4 दिवस आधी दिलेले असताना. त्यावेळेस मग तुम्ही बघत नाही का की बाबा सुरेखा गायकवाडांची वंचितची रॅली आहे, मग त्या दिवशी हे मार्गात अडथळ्यावरून का 4 ठिकाणी, 4 नाही आणि 5वं ठिकाण होतं साठे वसाहत अप्परचं, तिथे तेच होतं आणि सेम 5 वाजता आम्ही सांगितलं होतं आमची रॅली दिवसभराची आहे आणि आम्हाला परमिशन होती. पण त्या रॅलीचे मार्ग असताना मला एवढं सांगून द्यायचं की मार्ग असताना त्या मार्गात अडथळे असताना तुम्ही निवडणूक अधिकारी का सांगू शकत नाही की त्यांना रस्ता ठेवा, यांचा मार्ग वळवू नका.
त्यांनी फुलहारांचं केलं जल्लोष मान्य आहे आम्हाला, आम्ही त्याच्याबद्दल दुमत नाही, पण तुम्ही जी रॅलीची माझी मार्ग होती ती का चेंज केली? आणि माझ्याबरोबर निवडणूक आयोगाची गाडी सतत असते, मग त्यांना दिसत नाही का हे की बाबा हे कुठून म्हणजे काय हे बदलतात ते? तुमच्या कॅमेरा 24 तास माझ्या रॅलीवर आहेत, मग हे तुम्ही का नाही टिप केलं त्याच्यात की बाबा ही रॅली का तुम्ही वळवताय का, ह्यांचा मार्ग हा आहे? हाही नियम निवडणूक आयोगाने बघितला पाहिजे. म्हणजे ज्यांच्या हाती सत्ता आहे तर तुम्ही त्यांच्या पाठीशी घालताय त्यांना आणि आम्हाला काही योगदान देत नाही. हा अन्याय आम्हीही कदापि सहन करणार नाहीये. आम्ही ह्याच्याविषयी खूप आवाज उठवणार आहोत आणि म्हणून वंचित आघाडीला तुम्ही मतदान करा, कारण अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद फक्त वंचित बहुजन आघाडीच लीडमध्ये घेते, कारण ती कोणाला घाबरणार नाही. आम्ही कोणाचा पैसा खात नाही, आम्ही कोणाचे बांधील नाही आहोत, आम्ही जनतेचे बांधील आहोत, आम्ही लोकशाहीचे प्रचारक आहोत आणि आम्हाला त्याच लोकशाहीतनंच आमचा प्रचार लीड करून घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ह्याच्यावर सुद्धा लक्ष द्या. निवडणूक आयोगाने माझ्यावरती जो अन्याय झालाय तो खरंच मला आवडलेला नाहीये आणि तुम्ही फक्त कागदावरतीच टिप्पणी करता हे ह्यातनंही मला दिसून आलंय. आणि एकच नाही, 4 चौकात हा मला प्रकार कळला. पुढे मी 3 हत्ती चौकात आले, तिथेही तो प्रकार होता. असं नाही करावं, प्रत्येकाला नियमाने जाऊ द्या. सत्ता तुमची असली तरी अधिकार आम्ही दिलेत तुम्हाला. आम्ही साधी भोळी माणसं आहोत, जो साधेपणाने प्रचार होतो तो आम्ही केलाय. एखाद्या बंधू भगिनींपर्यंत मतदानपर्यंत मी पोचले नसेल तर दादांनो ताईंनो तुम्हीच माझे साथी आहात आणि तुम्हीच मला निवडून देणार आहात आणि माझ्या गॅस सिलेंडरला 4 नंबरला बटन दाबून तुम्ही मला यशस्वी करणार आहात आणि बाळासाहेबांचे हात बळकट करणार आहात आणि वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रामध्ये किती लीड घेते हे तुम्हीच दाखवून देणार आहात.